Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कलानगर गणेशोत्सव मंडळाला कोल्हापूर पोलीस विभागाचा उत्कृष्ट मंडळ पुरस्कार. कलानगर गणेशोत्सव मंडळाने दोन हजार चोवीसमध्ये आयोजित केलेला गणेशोत्सव डॉल्बीमुक्त, शासकीय नियमानुसार, पारंपरिक व वैशिष्ट्यपूर्ण सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केल्याबद्दल कोल्हापूर पोलीस विभागाने मंडळाचा विशेष सन्मान केला आहे. पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या हस्ते मंडळाला उत्कृष्टतेची शिल्ड आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी मंडळाचे सुकाणू समिती प्रमुख सुनील तोडकर, अध्यक्ष जयवंत मेहतर, प्रशांत सपाटे, सचिन तोडकर, पंकज डंबाळ यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील विविध परिक्षेत्रातील पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाने पोलीस निरीक्षक सचिन पाटील आणि सतीश कुंभार यांचे सहकार्यही मिळाल्याबद्दल त्यांचे आभार मानले. कलानगर मंडळाने आपल्या अनोख्या महागणपतीच्या प प्रतिकृतीचे सन्मानचिन्ह देऊन आय जी सुनील फुलारी आणि एस पी महेंद्र पंडित यांचे आभार व्यक्त केले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.